आज या ठिकाणी अनेक साधू संतांच्या आणि माऊली महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या पवित्र आपल्या अशा या बीड नगरीमधील नेकनूरच्या पवित्र अशा पावनभूमीमध्ये जमलेले तुम्ही सर्व या ठिकाणी बांधव, काही थोड्या प्रमाणात जमलेल्या या ठिकाणी भगिनी, सर्वांचं मी अगदी हरिद्वारच्या देवभूमीमध्ये तयार झालेल्या आयुर्वेद परिवारामध्ये हार्दिक हार्दिक स्वागत आणि अभिनंदन करतो आणि सर्वांचं टाळ्याच्या गजरामध्ये या ठिकाणी मी स्वागत करतो. आजच्या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असणारे श्रीहरिभक्तपरायण रामायणाचार्य या ठिकाणी श्रीराम महाराज चोले, त्याचबरोबर मंचावर उपस्थित या ठिकाणी वडगावचे सरपंच किलमिशे साहेब, त्याचबरोबर अनेक या ठिकाणी मंडळी आली आणि तुम्ही सुद्धा या ठिकाणी सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिलात, त्याबद्दल सर्वांचं मी अगदी शब्दसुमनानं स्वागत करतो. परंतु हे नेमकं काय, हे आयुर्वेदिक केंद्र काय आहे, ह्याचं मूळ उद्देश काय आहे आणि इथपर्यंत आलात, वेळ हा प्रत्येकाला अमूल्य आहे, कुठल्या ना कुठल्या तुमच्या कामाचा वेळ आहे, त्याच्यामुळं काही गडबड प्रत्येकाला आहे. पुन्हा इथं बसल्यानंतर गरमी पण होत आहे, परंतु एक जास्त वेळ घेणार नाही. एक 5 ते 10 मिनिटाच्या वेळेमध्ये तुमच्या परिवारामध्ये याचा काय फायदा होईल आणि आज आलेल्या या उद्घाटनाप्रसंगी तुम्ही उद्घाटनाला आलात, आमंत्रित केलंय, तुम्ही प्रसाद घ्यायला आलात, परंतु जीवनभरासाठी तुम्हाला काय फायदा होईल आणि तुम्हाला ही जी शिदोरी आहे हरिद्वारला मिळालेली मी एक 5 ते 10 मिनिटात देणार आहे. जेणेकरून एवढंच सांगतो की आज कोविडमध्ये ज्यांनी ज्यांनी लस घेतलेली आहे, आज या ठिकाणी त्या लसीच्या माध्यमातून सौम्य अटॅकचे झटके, प्रत्येकाची रोगप्रतिरोधक शक्ती कशी आहे, रोगप्रतिकार शक्ती कशी आहे, महागं पुढं अनेक लोकांना येणार आहेत, याच्यासाठी काय बंदोबस्त आहे का? खानपान, रासायनिक खानपान जी रोज शरीरात चाललंय याच्यावर काय बंदोबस्त आहे का? त्याच्यामुळं हार्ट अटॅक सारखा, कॅन्सर सारखा आजार आल्यानंतर तुमच्याकडं करोडो रुपयाची प्रॉपर्टी असली तरी तुम्ही स्वतःला वाचू शकत नाहीत किंवा कुटुंबातला एखादा व्यक्ती वाचू शकत नाही. कारण एक फॉर एक्झाम्पल उदाहरण जर द्यायचं असेल तुम्हाला तर माजी मुख्यमंत्री विलासराव देशमुख साहेब यकृताचा कॅन्सर झाला, नाहीत स्वतःला वाचू शकले, पैशाला कमी नव्हतं. आपल्याच या बीड जिल्ह्यातले एक वैभव आरोग्यमंत्री डॉक्टर विमलताई मुंदडा स्वतः डॉक्टर असताना आणि आरोग्याची धुरा आरोग्य खातं त्यांच्या खांद्यावर एक काळ होतं, तरी सुद्धा स्वतःला वाचू शकले नाहीत. मग या ठिकाणी हे असे आजार येण्या अगोदर काय बंदोबस्त आहे का? आणि याच्यासाठीच हे ज्योतिबा आयुर्वेदिक केंद्र या ठिकाणी आदरणीय हनुमानजी साळवे आणि त्यांना साथ त्यांच्या परिवारानं दिली, निखिलजी साळवे, त्याचबरोबर त्यांचे या ठिकाणी चिरंजीव, त्यांच्या परिवारानं सगळ्यांनी साथ दिली आणि त्यांनी स्वतःला वापरण्यासाठी हे 2-3 वर्षापूर्वी आयुर्वेद घेतलेलं होतं. त्यांचेच मावस भाऊ या ठिकाणी कळंब तालुक्यातले या ठिकाणी दत्ताजी कोले स्वतः तुळजापूरला आहेत, त्यांच्या मॅडम शिक्षक आहेत तिथं, स्वतः त्यांनी अनुभव घेतला, त्यांना चांगलं वाटलं म्हणून मावस भावापर्यंत पोहोचवलं आरोग्यासाठी, त्यांच्या कुटुंबाला आरोग्य मिळालं आणि त्यांनी एक ठरवलं की मला मिळालंय, पण जसं संत तुकोबारायांनी सांगितलं, जे जे आपणाशी ठावे ते ते इतरांशी सांगावे, शहाणे करून सोडावे सकळे जन. आणि सांप्रदायिक क्षेत्रातला व्यक्तिमत्व असल्यामुळं त्यांनी असं ठरवलं की हे मला माझ्यापुरतं नाही ठेवायचं, माझ्या पंचक्रोशीत, माझ्या परिवारात, हे माझ्या परिसरात याचा प्रचार प्रसार करायचा आहे. आणि याचं शिक्षण घेण्यासाठी ते व्यक्तिमत्व माझ्याबरोबर दिल्लीपर्यंत आले, हरिद्वारपर्यंत आले आणि हे घेऊन या ठिकाणी आयुर्वेदाचं मेडिकल तयार केले, जेणेकरून या मेडिकलचा एवढा फायदा होईल की जेणेकरून हॉस्पिटलला जी चेकिंगला पैसे लागतात त्याच्यापेक्षा कमी पैशामध्ये मुळव्याधासारखा आजार, मुतखड्यासारखा आजार, ज्याला किडनी स्टोन म्हणतो आपण, ॲसिडिटी, पित्ताचा आजार, हे जे छोटे छोटे आजार आहेत, गुडघेचे आजार, मणकेचे आजार, थायरॉइड, शुगर, बीपी, आज मातीत जाईपर्यंत गोळी औषध खावी लागते. आज या ठिकाणी आमचे या आयुर्वेदाच्या परिवारातले एक अतिशय विश्वास ठेवून आदरणीय या ठिकाणी ॲडव्होकेट तांदळे साहेब उठून उभा राहा थोडं. या व्यक्तिमत्वाला खूप वर्षापासून शुगर होती. वकील साहेब आहेत, आपल्याच वडगाव या नगरीतले आहेत, परंतु बीडला ते राहतात तिथं, आणि यांनी त्यांच्या मित्रावर विश्वास ठेवून हे शुगरसाठी आयुर्वेदिक औषध घेतलं आणि हे आयुर्वेदिक औषध घेतल्यानंतर त्यांना जो अनुभव आला, या अनुभवावर त्यांनी स्वतःच्या परिवारामध्ये घेतले. त्यांच्या अर्धांगिनी सुद्धा या ठिकाणी ताईसाहेब आहेत. यांची तर परिस्थिती अशी होती, मी वाचूच शकत नाही, समोर आहेत स्वतः, आणि तुम्हाला विचारायचं असलं तर त्यांच्याकडे मी माईक सुद्धा देतो, ते स्वतः त्यांच्या पवित्र अशा वाणीतून सांगतील की त्यांची परिस्थिती काय होती, काय कंडिशन होती. आज वकील साहेबांना पैशाला कमी नव्हतं, अनेक वेगवेगळे MD डॉक्टरकडे यांनी याच्यावर प्रयोग केले, परंतु मी वाचल का नाही याची गॅरंटी त्यांनी एके दिवशी जेवण करताना आम्हाला घरी सांगितलं. फक्त मला असं वाटत होतं की कुणी घरी नसल्यानंतर आता काहीतरी करावं आणि मरून जावं, परंतु माझ्या डोळ्यासमोर माझे दोन लेकरं दिसायचे की आणखीन ह्या लेकरायचं कसं होईल. आणि आज परिस्थिती, आज कार्यक्रमाला येऊन येऊन आवर्जून उपस्थित थांबल्यात. खूप आनंदाची गोष्ट वाटली की जोडीने या ठिकाणी आल्यात, त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. आयुर्वेदाचा खूप जबरदस्त रिझल्ट या ठिकाणी आलेला आहे. तसंच आता अण्णासाहेबजी पाटील यांनी सांगितलं त्यांच्या परिवारामध्ये आलेला आयुर्वेदाचा रिझल्ट. हे मगाशी चोले साहेब आमचे महाराज यांना आलेला आयुर्वेदाचा रिझल्ट. हे अनुभविक माणसं पण इथं या ठिकाणी काय आले तर, आणि हाच अनुभव फक्त आपल्याला लोकांपर्यंत पोहोचायचा आहे. तर आजपासून आपल्या घरामध्ये सर्दी, खोकला, ताप, मुळव्याध, मुतखडा, वात, कफ, पित्त, थायरॉइड, हृदयविकार, त्वचाविकार, मणकेचे आजार, शुगर, बीपी सारखा सुद्धा आजार ज्याला मातीत जाईपर्यंत गोळी औषध खावी लागते, हा आजार सुद्धा आपल्या परिवारात राहणार नाही. याचं हे मेडिकल आहे आणि याचा साईड इफेक्ट कसलाही नाही, कुठलाही नाही. याच्यापासून आयुष्य पण वाढेल आणि प्रत्येक आजार तुमचा मुळातून निघून जाईल. हे साधं मेडिकल नाही, हरिद्वारला तयार होणारे पूर्ण आयुर्वेदिक मेडिकल या ठिकाणी आज आपल्याला मिळण्याची उपलब्धता तयार करून या ठिकाणी श्रीहरी भक्तिपरायण गायनाचार्य हनुमानजी साळवे यांनी केलेली आहे. तर त्यांचे सुद्धा मी पुन्हा एकदा या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि नेमके हे आजार येईलेत कशामुळं एक 5 मिनिटात सांगतो आणि याला पर्याय काय. तीन गोष्टी जे जीवन आवश्यक तुम्हाला, मला, प्रत्येक माणसाला, तुमच्या कुटुंबात पण लागतात, ते म्हणजे अन्न, पाणी आणि हवा. असं कोणी आहे का इथं की आम्हाला लागत नाही? असं जर असेल तर हात वर करा. अन्न, पाणी आणि हवा तिन्ही गोष्टी दूषित झाल्यात. 100-125 वर्ष जगणारा माणूस आज 50-60 वर्षावर येऊन थांबला. इथं पण कुठला गतिरोधक लागल याची काहीच गॅरंटी नाही. अटॅक येईल. आज किती तरुण मुलांना अटॅक यायला लागले, काय करणार आहेत पुन्हा येऊन गेल्यावर एकदा पुन्हा पश्चाताप करण्यात, रडत पडत बसण्यात उपयोग नाही. हार्ट अटॅक येईल, कॅन्सर सारखा आजार, जन्मल्यानंतर 6-6 महिन्याच्या मुलाला आज कॅन्सरचे आजार आहेत. काय पर्याय आहे पुन्हा? कॅन्सर सारखा आजार, पॅरालिसिस सारखा आजार, अर्धांगवायू, जिवंत असून उपयोग नाही. शुगर, बीपी झाली, आयुष्य कमी झालं माणसाचं. हे कुठलेही आजार आपल्या परिवारात येण्याच्या पाठीमागचं कारण आपल्या शरीरात म्हणजे खानपान, अन्न दूषित झालं, सगळं रासायनिक युक्त, केमिकल युक्त फास्ट फूड अन्न, अन्न दूषित झालं. बदलू तर शकत नाही तात्काळ, पण पर्याय सांगून जातो तुम्हाला. अन्न दूषित झालं, पाणी दूषित झालं. आज जार, पाण्याचा जार कसला असतो ही 5 वर्षापूर्वी बघायला नव्हता आणि माहित सुद्धा नव्हता, पण आज प्रत्येक घरामध्ये पाण्याचा जार आहे, फिल्टरचं पाणी आहे, पाणी दूषित झालं. आणि हवा कशी दूषित झाली, कोरोनानं दाखवून दिलं. जनावरांना मुंगशे बघितले होते, पण माणसानं जर नाही मुंगशे घातलं तर 500 रुपये दंड होता. मी स्वतः छत्रपती संभाजीनगरमध्ये 500 रुपये दंड भरला होता, फोर व्हीलरमध्ये एकटाच असताना सुद्धा. कोरोनाच्या पिरियडमध्ये तोंडाला बांधल्याशिवाय बाहेर मुंगशासारखं निघता येत नव्हतं. तर हवा दूषित झाली, हवेतून येणारा तो व्हायरस होता. तर अन्न, पाणी, हवा तिन्ही गोष्टी दूषित झाल्यात. याच्यासाठी काय पर्याय आहे? रोज शरीरामध्ये जाणारं जे अन्न आहे आणि हे अन्न आपल्या शरीरामध्ये रोज केमिकल चाललंय, पालेभाज्याच्या फळांच्या माध्यमातून हे केमिकल चाललंय आणि हे केमिकल बाहेर काढण्याची प्रोसेस काय आता आमच्या मॅडमनी तर दाखवली, परंतु आयुर्वेदाचा राजा ज्याला म्हणतात ॲलोवेरा कोरफड ज्यूस, तुम्ही म्हणताल आमच्या घरी आहे, आमच्या दारात आहे, परंतु 360 जाती येतात आणि बारबंडा डाईज नावाची ही कोरफड ज्यूस आहे. मी म्हणतो प्रत्येक माणसानं जसं गाडीची सर्व्हिसिंग, आपल्याला गाडीची सर्व्हिसिंग एखाद्या वाहनाची प्रॉब्लेम होण्या अगोदर आपण करतो, तसं बॉडीची सर्व्हिसिंग कमीत कमी 3 महिन्याला तरी एकदा करावी. दर महिन्याला हे 3 महिन्यातून एक का होईना पण आपल्या शरीरामध्ये पाण्यातून घ्यावं. काय याचा फायदा होतोय तुम्हाला प्रॅक्टिकली दाखवतो, कारण केमिकल रोज पाण्याच्या माध्यमातून रोज शरीरामध्ये चाललंय. योगेश महाराज कुठे गेले? पाण्याच्या माध्यमातून आपल्या शरीरामध्ये चाललंय केमिकल, हातात धरा, आणि हे केमिकल पाण्यामध्ये चाललंय. हे शरीर आहे, हातावर धरा, हे शरीर आपलं हे शुद्ध आणि स्वच्छ शरीर आहे आणि या शरीरामध्ये मात्र रोज सकाळपासून संध्याकाळपर्यंत रोज थोडं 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 केमिकल चाललं आणि या केमिकलला काढण्यासाठी तुमच्याकडं टोपण लावा, बिलकुल कुठला पर्याय नाही, कुठल्याच डॉक्टरकडे सुद्धा ह्याला इलाज नाही. एक ॲलोवेरा ज्याला कोरफड म्हणतो, 360 जाती आहे, त्याच्यामध्ये बारमाडा डाईज नावाची कोरफड फक्त IMC कंपनीकडेच आहे, बाकीची कुठलीही आणा तुम्हाला डेमो करून दाखवतो, कुणाकडेच नाही, कारण 360 जातीपैकी एक जात अशी आहे. तर या ठिकाणी एक टोपण आपल्या शरीरामध्ये जर रोज टाकलं, शरीरामध्ये सकाळपासून संध्याकाळपर्यंत जे फास्ट फूड असेल, अन्न असेल, पाणी असेल, हवा असेल, याच्यातून गेलेलं केमिकल अगदी शरीरामधलं तुमच्या अर्ध टोपण टाकलं होतं, केमिकल थोडं जास्त झालं. अगदी शुद्ध आणि स्वच्छ करण्याची ताकद कुठल्याच मेडिकलमध्ये ह्याची तुम्हाला टॅबलेट मिळणार नाही, औषध मिळणार नाही, परंतु याचा कुठलाही साईड इफेक्ट नाही. रोज संध्याकाळी झोपताना एक ग्लास पाण्यामध्ये एक टोपण टाकून जर दिलं तर मूळव्याधासारखा सुद्धा आजार ऑपरेशन करून पुन्हा पुन्हा उद्भवणारा, बीपी सारखा आजार आपल्याला आयुष्यभर गोळी खायची, हे सुद्धा आजार कमी होते. मुतखड्यासारखा सुद्धा आजार तुमचा कमी होतो. ही बारमाडा डाई नावाची जी कोरफड आहे याच्यामध्ये ताकद आहे. ही फक्त एक एवढं शुद्ध आणि स्वच्छ आणि 72 तास काम करतं. जरी पुन्हा आपल्या शरीरामध्ये केमिकल गेलं, समजा आपण कदाचित गावाला गेलो, घ्यायच्या आपल्या लक्षात नाही धावपळीमध्ये तळहातावर धरा. पुन्हा दुसऱ्या दिवशी आपल्या शरीरामध्ये आणखीन खानपानातून केमिकल गेलं तरी सुद्धा शुद्ध आणि स्वच्छ करतं. त्याचबरोबर आणखी 2 दिवस बाहेर राहिलो गावाला आपण किंवा धावपळीत खायचं लक्ष नाही, एक टोपण आपल्या शरीरात जर एवढं काम करत असेल, मी म्हणतो महिन्याला निरोगी राहण्यासाठी हे एक अमृत आहे आणि रोगी व्यक्तीसाठी वरदान आहे. तर अन्न पाणी हवा तिन्हीला रामबाण विलाज एकच, जे की ॲलोवेरा कोरफड ज्यूस. आणि त्याचबरोबर या ठिकाणी मगाशी दाखविलं आमच्या या ठिकाणी मॅडमनी तुलसी आणि ॲलो डायजेस्ट, हे MD डॉक्टरला कमी नाहीत. यूट्यूब चॅनलला व्हिडिओ आहेत माझे उत्तम काका शितोळे, औषध पेलेले जवळजवळ 27 माणसं या 2-3 हे जे 2-3 प्रोडक्ट आहेत हे वाचवलेत, परंतु साप चावल्याला सुद्धा एक माणूस त्या 2 प्रोडक्टनं वाचवलेला आहे. त्याचा सुद्धा तुळजापूरचा व्यक्ती आहे तो, याचा सुद्धा व्हिडिओ त्या ठिकाणी आहे. त्याचबरोबर काय आज दाताचे प्रॉब्लेम, प्रत्येकाचे दात काय एकतर गुटके सुपाऱ्या खाऊन लाल जरद झालेले, बरोबर आहे का? आज ज्या कोलगेटनं दात घासतो, आज इथं दुकान असलं तर त्या दुकानातली खरेदी करा आणि कोलगेटवर किंवा जाऊन बघा त्याच्यावर किंवा घरी गेल्यावर बघा, पाठीमागून स्पष्ट लिहिलंय त्याच्यावर, children below 6 year use is not allowed. 6 ते 7 वर्षापर्यंतच्या मुलाला अजिबात द्यायला परवानगी नाही. पतंजलीवर तर 12 वर्षापर्यंतच्या लिहिलंय, सेन्सोडाईटवर 12 वर्षापर्यंतच्या मुलाला लिहिलंय. त्याच्या पाठीमागचं कारण सिट्रिक ऍसिड आणि निकोटीन नावाचा घटक आहे. आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता प्रत्येकाकडे अँड्रॉइड मोबाईल आहे. तुम्हाला एक बक्षीस देतो इथं, प्रत्येकाला अँड्रॉइड मोबाईल आहे, प्रत्येकाला त्याच्यावर टाकू शकता world number 1 dental cream, जगामध्ये दात घासायची 1 नंबरची क्रीम कोणची आहे. जर तुम्ही घासत असलेली एखादी जर आली त्याच्यावर तर मात्र ही माझ्याकडून आज माझ्यातर्फे तुम्हाला जाताना घेऊन जावा, फ्री देऊन जातो. 13,000वर काम करते. दाताचा डॉक्टर तुमच्या घरी आहे, दाताचा डॉक्टर बिलकुल दाताच्या डॉक्टरकडे तुम्हाला जायची गरज नाही. दात दुखायले, सुळसुळ करायले, हिरडेतून ब्लड येतं, हिरड्या सुजायला, दाताला थंड पाणी गरम पाणी लागू देत नाही, तोंडातला हंकाश येतोय, तोंडाची दुर्गंधी येते, दात पांढरे शुभ्र एकदम मोत्यासारखे. 13,000वर काम करते आणि हरभरा एवढी घ्यायची फक्त. दाताचा डॉक्टर तुम्हाला घरी, पित्ताचा डॉक्टर घरी, सर्दी खोकला ताप ॲलर्जी पित्ताचा त्रास असेल, मुळवेद मुतखड्याचा त्रास असेल, मी दाखवलं डिटॉक्सिफिकेशन, बॉडीचं शुद्धीकरण रोज होणं गरजेचं आहे. कारण संपत्ती कमवण्याच्या नादामध्ये आपण आपली आरोग्याची संपत्ती गमवून चाललेलो आहोत. तर आरोग्यम धनसंपन्नता, आरोग्याकडे लक्ष देणं खूप काही काळाची गरज आहे. तर जी आज ब्लॉकेज जी झालेलं मगाशी दाखवलं होतं, एक 4-5 थेंब टाकून याच्यामध्ये आपल्या शरीरातले पूर्ण असे ब्लॉकेज निघतात, साईड इफेक्ट कुठलाही होत नाही ह्याचा, आणि डिटॉक्सिफिकेशन बॉडीतलं होतं. आणि आपल्या शरीरामध्ये हार्ट अटॅक सारखा, कॅन्सर सारखा आजार कधीही येण्याची हे नाही. त्याचबरोबर डोळ्याचे प्रॉब्लेम जर कोणाला असले तर डोळ्याची ड्रॉप आहे, ऑपरेशन कधी करायची वेळ येणार नाही तुम्हाला. जर तुमचा नंबर मोठा असला तर कमी होत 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 काही दिवसामध्ये, काही वर्षामध्ये तुमचा चष्मा सुद्धा निघून जातो. डोळे दुखायले, डोळे कचकच करायले, लाल व्हायले, जळजळ करायले, डोळेत मांस वाढले, मोतीबिंदू, काचबिंदू असे डोळेचे अनेक प्रॉब्लेम आहेत. तर सर्दीपासून कॅन्सरपर्यंत, सर्दी, खोकला, ताप, मुळव्याध, मुतखडा, वात, कफ, पित्त, थायरॉइड, हृदयविकार, त्वचाविकार, मणक्याचे आजार, गुडघेचे आजार, sugar, BP, thyroid, heart attack, असंख्य आजारावर आज या ठिकाणी मुळातून आजार काढण्यासाठीचं हे ज्योतिबा आयुर्वेदिक केंद्र या ठिकाणी आलेलं आहे. सगळ्यांना, प्रत्येकाला, कुटुंबाला आरोग्याची गरज आहे. प्रत्येकाच्या उपयोगाचं ते आयुर्वेदिक आरोग्य केंद्र आहे. आणि त्याचबरोबर अन्न, पाणी, हवा जशा तिन्ही गोष्टी दूषित झाल्यात, तसे आणखीन एक जीवनामध्ये एक गोष्ट फायद्याची जेवढी आहे त्याच्यापेक्षा 100 पट धोक्याची ठरलेली आहे आणि ती जीवन आवश्यक होऊन बसलेली आहे. त्याचं नाव आहे मोबाईल. मोबाईलचा जेवढा फायदा त्याच्यापेक्षा 100 पट धोके आहेत. 2G, 3G, 4G होतं तोपर्यंत सहन केलं, पण आता 5G यायला लागलंय. चलत चलत माणूस, चालायला लागलेला माणूस तुम्हाला असा पडलेला एकदम दिसल आणि त्याचा प्राण गेलेला दिसल. कारण मोबाईलचं रेडिएशन, जसं हवा कधीच कुणाला दिसली नाही, लाईटचा करंट कधी कुणाला दिसला नाही, लाईटच्या करंट सारखा मोबाईलचं रेडिएशन आहे, दिसत नाही, त्याचा ब्रेनवर हॅमरिंग व्हायला लागली आणि स्ट्रेस नावाचा आजार उदयास यायला लागलाय. ब्रेनचे कॅन्सर उद्भवायला लागले, तर हार्ट अटॅक वाढायला लागलाय. मग आता मोबाईल वापरायचा नाही का? मोबाईल शिवाय तर जमतच नाही. मग याला एक पर्याय आहे. जसं अन्न, पाणी, हवा दूषित झालं ह्याला पर्याय सांगितला, तसं मोबाईल रेडिएशन ॲक्सेप्ट करण्यासाठी एक पर्याय आहे आणि तो पर्याय मी या ठिकाणी आपल्याला दाखवून जाणार आहे. जेणेकरून आज या ठिकाणी बाप्पा तुमच्या नजरेत नवीन कोण व्यक्ती ज्यांनी पाहिलेलं नाही, ज्यांना माहीत नाही ह्याचं काय, असे एक तरुण व्यक्ती या ठिकाणी बोलवून घ्या. आपल्या ह्या कार्यक्रमासाठी आले, त्यांना पण अनुभव. मी एक लाईव्ह डेमो तुम्हाला दाखवतो. भैया, तुम्हाला माहिती आहे का काही? हा? अहो, तरुण तरुण घ्या म्हणलं. या. लाईव्ह डेमो दाखवतो. डेमो कुणीच दाखवणार नाही. जर प्रोडक्टमध्ये ताकद नसेल तर कुणी डेमो दाखवणार नाही तुम्हाला. काय फक्त उगं भपकांड्या माहिती सांगणार, त्याची मोठी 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 बोलणार आणि निघून जाणार. परंतु सत्य आहे म्हणून तुम्हाला लाईव्ह डेमो दाखवतो. एवढाच डेमो दाखवतो. मग तुम्हाला जर चांगलं वाटलं असलं तर नक्कीच तुमच्या परिवाराला आरोग्य मिळेल. कमवलेला पैसा जे हॉस्पिटलला जायचा तुमचा वाचल्याशिवाय राहणार नाही. तर या माध्यमातून आजार आहे का सर तुम्हाला कुठला? फक्त पित्त, दुसरं तर नाही? हां, मोबाईलचा.